चालत आम्ही. हा नाही नाही, चालले मी हांडा घेऊन पाण्याला कुठं हापशीवर, आणि हापशीवर पाणी आणायला चालले आता. हे हांडा घेऊन चालले तर. इकडं आम्हाला पाण्याची हापशी आहे, तिकडं बैल पाणी पित आहेत. का त्याचे बैल <laughs> रोज इथंच आणतो पाणी प्यायला. आणि कुठे आहे आता वावर? काय करतोस वावरामध्ये? चालायचे का? अहो, हे येसन बेसन काऊन लावलंय तिथे? रस काय म्हणतात, कासरा बिसरा लावून काऊन नाही बांधून टाकायचे? आता सध्या बैलाला काय काम नाहीत आहे ना? हा, आता त्याला पाळी बिळी मारायची काहीच नसते. <laughs> तुडीवाल्याच्या झोपड्या आहेत, उस्तुडीवाल्याच्या झोपड्या हे असेच आता रानावच्यात राहतात आणि घर बांधून. इकडे शाळा आहे, छोटूशी झोपडपट्टी शाळा आहे. मारली उडी. आता येऊ कसा मारतोय उडी. अय्या,
<laughs>
चालला आपला चिकू बैल घेऊन. आता हापशीवर चाललो तर.
असं धरू का?
हा, मी दिसते का तुला?
मला?
हा दिसते का?
हा.
असं आमच्याकडे गावाकडे असं हापशी, आणि गावाकडची हापशी ना पाणी धरायचं असतंय माझ्यावर.
कुंकड धरू पाय. हा हा, दिसायले दिसायले पाणी साड्यात हे.
हापसून पाणी न्यायचं असतंय, आयतं पाणी नाही इथं. आणि आमच्या गावचं वातावरण बघा, इकडे दाखव चौकट तिथं लय भारी वातावरण आहे. तिकडे शाळा आहे आणि आम्ही ह्या शाळेमध्ये इकडे तिकडे शाळा दाखवू बाई. शाळा दाखव शाळा. त्या शाळेमध्ये आम्ही कोरोनामध्ये आम्ही इथं थांबलो होतो. भरला हांडा? हांडा भरला का? हांडा दे दाखव ना, हांडा कुठे?
हा, भरला भरला.
भरला?
हा.
भरला, खरंच भरला
<laughs> भरला.
पाणी. आता असं धर माझ्याकडे,
हम्म.
असं धरत असते.
हम्म.
दिसते का मी?
हा.
बदा बदा पाणी. आमची तर पाण्याची काही कमतरता नाहीये, पण भरपूर थंडी गावाकड. सर उरलंय माणूस. चला आता भांडा घेऊन जाते घरी.
हम्म. झालं का? मग येते का त्याच्यात? झालं का म्हणलं?
सगळंच येते मग.
मग
रडू नको बाळा बाई, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, हंडा घेऊन येते. बघा, मी पाण्याला गेले होते, हंडा हापशून भरून आणलाय. पाण्याची तर कमी नाही भरपूर, पण लांब आहे म्हणून नॅचरल नॅचरल पाणी आहे आपलं. हे काय फिल्टर वगैरे करून आलेलं नाही, डायरेक्ट जमिनीतून पाणी आलेलं आहे, म्हणून खूप भारी लागतंय पाणी. जड आहे जड, हलकं फुलकं पाणी नाहीये.
हे मम्मी साठीच लांब आहे, केवढं जवळ आहे बघा, तिथंच आहे त्या शाळेच्या इथं.
भरपूर.
त्या शाळेच्या इथंच आहे बघा.
हे ठेवू? ठेवू हे?
बघा बघा बघा, हे बघ माकडं बघा.
उई, पाहिलं रे बाबा.
बापू बापू कशी उड्या मारतात.
अरे पिले घेऊन बसले ते तर.
बापू, एकदम भीती वाटते का माहिना? एकदम झाडावरती एकदम धमाल करतायत यार. चला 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 चला.